अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघटना समितीचा वंदे वंदे. असल्या अधिकाऱ्याचं करायचं काय? असल्या अधिकाऱ्याचं करायचं काय? अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा वंदे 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 वंदे.
भ्रष्ट अधिकाऱ्याच्या नावानं
कोण म्हणतंय देत नाही? अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा. असल्या अधिकाऱ्याचं करायचं काय? भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय?
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघ समितीचा, अखिल भारतीय भ्रष्टाचार संघ समितीचा. वंदे वंदे. असल्या कर्मचारी करायचं काय? वंदे.
पेमेंट भरून मोजणीचं जे आहे पूर्ण जे तुमच्यापाशी पोच करतं त्या मोजणीला उशीर एखादा वर्ष आहेत, कुणाचं 3 वर्ष आहेत, कुणाचे 6 महिने आहेत, ह्याला उशीर का?
इथं एकदम तर स्टाफ नाही.